नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यापुढे एक विषय घेऊन आलेली आहे की low cut off deemed college in Maharashtra. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ चौदा डीम्ड मेडिकल कॉलेजेस आहेत आणि त्याच्याबद्दल अगदी सविस्तर तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्या कॉलेजचा इंटेक किती अस आहे आणि त्या कॉलेजची फीस किती राहिलेली आहे आणि कट ऑफ किती गेला होता लास्ट इयर दोन हजार चोवीसमध्ये. आणि ते कॉलेजचं तुम्हाला एक पिक्चर पण तुम्हाला इथे स्क्रीनवरती मी दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कॉलेजची बिल्डिंग कशी आहे. तर सगळ्यात महागडं कॉलेज म्हणून हे ओळखलं जाणारं आपलं भा महाराष्ट्रामध्ये आहे. ते मी तुम्हाला प्रथम दाखवते, पण त्याचा कट ऑफ कमी आहे. तर इथे मी काढलेला आहे D Y Patil medical college Navi Mumbai. असं तुम्ही पूर्णपणे पाहू शकता. इंटेक आहे दोनशे पन्नासचा आहे आणि त्याची फीस ही सत्तावीस लाख पर इयर आहे आणि कट ऑफ तीनशे वीसवरती लास्ट इयरला विद्यार्थ्याला तिथे सीट अलाउड झाली होती लास्ट विद्यार्थ्याला. ओके, तर तीनशे वीसचा तिथे कट ऑफ गेलेला होता लास्ट इयरला. तर त्यामध्ये तुम्ही अगदी यावर्षी जर तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेजला ॲडमिशन हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही अक्षरशः एकशे वीस ते शंभर मार्क तुम्ही मायनस करून चला, म्हणजे तुम्हाला ते ह्यावर्षी तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये नवी मुंबई या ठिकाणी तुम्हाला डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी चान्सेस आहेत. आणि त्या कॉलेजची पूर्णपणे ही बिल्डिंग पहा, या प्रकारे ह्या कॉलेजची बिल्डिंग आहे. तर हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महागडं कॉलेज म्हणून ओळखलं जाणारं आहे कॉलेज. आणि त्यानंतर नेक्स्ट एक कॉलेज मी तर परत काढलेलं आहे, तेच D Y Patil medical college Pune. हे पण अगदी फीस स्ट्रक्चर सेम आहे, सत्तावीस लाख रुपये त्या पण कॉलेजची फीस आहे. त्या पण तेही कॉलेज अगदी सगळ्यात महागडं कॉलेज म्हणून ओळखलं जातं. आणि त्या कॉलेजचा इंटेक आहे दोनशे पन्नासचा आणि त्या कॉलेजचा कट ऑफ लास्ट इयरला तीनशे सोळाला गेला होता. तर प्रत्येक कट ऑफ मी तुम्हाला लास्ट इयरचं सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो, तर त्याच्यामध्ये तुम्ही शंभर मार्क मायनस करून चला, म्हणजे तुम्हाला ह्या वर्षी डीम्ड या कॉलेजमध्ये तुम्हाला सीट अलाउट होणार आहे. आणि हे पूर्णपणे कॉलेजची बिल्डिंग पण मी तुम्हाला इथे दाखवत आहे स्क्रीनवरती. आणि त्यानंतर नेक्स्ट कॉलेज इथं काढलेलं आहे D Y Patil medical college Kolhapur. तर इथलाही तुम्हाला अगदी इंटेक एकशे पन्नासचा इंटेक आहे, पण इथल्या कोल्हापूरच्या कॉलेजचा थोडासा कट ऑफ हायर साईडला जात असतो, त्यामुळे इथलं फी स्ट्रक्चर थोडं कमी आहे. तर तेवीस लाख पर इयर फीस आहे आणि कट ऑफ चारशे पंधराला विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती लास्ट इयरला. ओके, आणि त्यानंतर हे कॉलेज मी परत काढलेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता M G M group medical college. हे एम जी एमचे जवळजवळ चार कॉलेजेस आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये डीम्डचे. तर कुठल्या ठिकाणी आहे अगदी तुम्हाला डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, ते व्हिडिओ शेवट पण नक्की पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. एम जी एम नेरूरमध्ये आहे, त्याचा इंटेक पन्नासचा आहे आणि त्याची फीस आहे एकवीस लाख रुपये, पण कट ऑफ चारशे सहासष्टवरती गेलेला आहे. आणि त्यानंतर एम जी एम वाशी ह्या ठिकाणी आहे, त्याचा इंटेक हंड्रेडचा आहे, फीस आहे एकवीस लाख रुपये आणि कट ऑफ चारशे ब्याऐंशीवरती विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती लास्ट इयरला.
आणि तीन नंबरवरती आहे एम जी एम संभाजीनगर, त्याचा इंटेक आहे दोनशेचा आणि फीस आहे एकवीस लाख रुपये आणि कट ऑफ गेलेला होता चारशे ब्याण्णवला कट ऑफ लास्ट इयरला गेलेला होता. आणि त्यानंतर एम जी एम नवी मुंबईचं आणखीन एक कॉलेज आहे, तिथला इंटेक आहे दोनशेचा आणि फीस आहे एकवीस लाख रुपये आणि कट ऑफ आहे पाचशे पंधरा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे एम जी एम ग्रुपचे जवळजवळ हे चार कॉलेजेस मी तुम्हाला दाखवलेले आहेत आणि प्रत्येक कॉलेजचा पण इथे मी तुम्हाला एक बिल्डिंग दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला एक लक्षात येईल की ही कॉलेज कशा प्रकारे आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट कॉलेज मी इथं काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता Krishna institute of medical science Karad ह्या ठिकाणी आहे. याचाही कॉलेजचा अगदी तुम्हाला इंटेक इथे सांगत आहे दोनशे पन्नासचा इंटेक आहे, फीस तेवीस लाख पर इयर आहे आणि तिला कट ऑफ तीनशे त्र्याहत्तर त्र्याहत्तरवरती विद्यार्थ्याला तिथे अलाउड झाली होती सीट. आणि या कॉलेजची बिल्डिंग आहे, हे कृष्णा चॅरिटेबल म्हणून पण ह्या नावाने ओळखलं जातं हे कॉलेज. ओके, आणि त्यानंतर इथं काढलेलं आहे Pravara institute of medical science Loni ह्या ठिकाणी आहे, त्याचंही तुम्ही बिल्डिंग पाहू शकता स्क्रीनवरती. आणि त्याचा इंटेक आहे दोनशेचा हा इंटेक आहे आणि त्याचा फी स्ट्रक्चर आहे सतरा लाख पन्नास हजार एवढी ही फीस आहे, पण त्याचा कट ऑफ थोडा हायर साईडला आपल्याला पाहायला मिळतो. तर पाचशे चोपन्नवरती विद्यार्थ्याला तिथं लास्ट इयरला ॲडमिशन मिळालं होतं. तर हायर साईडला कट ऑफ जातो, पण फी स्ट्रक्चर थोडीशी कमी आहे कम्पेअर टू अदर कॉलेजच्या तुलनेमध्ये. ओके, आणि त्यानंतर आणखीन एक इथं काढलेलं काढलेलं आहे कॉलेज भारतीय विद्यापीठ मेडिकल कॉलेज पुणे आणि सांगली ह्या दोन ठिकाणी हे भारतीय विद्यापीठ म्हणून कॉलेज ओळखलं जातं. तर प्रथम मी तुम्हाला पुण्याचं सांगते. तर भारतीय विद्यापीठ पुणे या ठिकाणी एकशे पन्नासचं इंटेक आहे आणि फीस तर पा पाहाल तर तुम्ही पंचवीस लाख शहाण्णव हजार एवढी फी आहे पर इयर आणि कट ऑफ आहे चारशे चाळीसचा. आणि त्यानंतर सांगलीचं जे आहे भारतीय विद्यापीठ सांगली, तिथलाही कट ऑफ एकशे पन्नासचा राहिलेला आहे आणि फी स्ट्रक्चर आहे चोवीस लाख तीस हजार एवढी फी स्ट्रक्चर आहे आणि कट ऑफ तीनशे सदोतीसचा राहिलेला आहे the last year दोन हजार चोवीसमध्ये. ह्या कट ऑफमध्ये तुम्ही अगदी एकशे वीस ते शंभर मार्क मायनस करून चला, म्हणजे तुम्ही अगदी ह्यावर्षी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तर हे झालं भारतीय विद्यापीठ पुणे आणि सांगली याची ही कॉलेजची बिल्डिंग आहे, तुम्ही पाहू शकता हे या प्रकारे ह्या कॉलेजची बिल्डिंग आहे. ओके, आणि नेक्स्ट इथं कॉलेज मी आणखीन एक काढलेलं आहे दत्ता मेघे मेडिकल कॉलेज नागपूर आणि वर्धा, त्यांचेही दोन ठिकाणी कॉलेजेस आहेत. दत्ता मेघे नागपूर त्याचा इंटेक आहे एकशे पन्नासचा, फीस आहे तेवीस लाख पन्नास हजार आणि कट ऑफ गेलेला आहे तीनशे एकोणचाळीसवरती विद्यार्थ्याला ॲडमिशन झालेलं आहे आणि ही कॉलेजची बिल्डिंग दिसत आहे आपल्याला. आणि त्यानंतर दत्ता मेघे वर्धा या ठिकाणी आहे, तर त्याचा इंटेक आहे दोनशे पन्नासचा, फीस आहे तेवीस लाख पन्नास हजार आणि कट ऑफ आहे तीनशे अडोतीस. तर हे पूर्णपणे दत्ता मेघे मेडिकल कॉलेज नागपूर आणि वर्धा ह्या दोन ठिकाणी त्यांचे कॉलेजेस आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला अगदी पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही चौदा Deemed कॉलेजेस आहेत त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स सांगितलेलं आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना मार्क कमी येत असतील आणि त्यांना एम बी बी एसच करायचं असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉन्टॅक्ट करू शकता. जर ज्या विद्यार्थ्यांचं बजेट एवढं नाही आहे आणि बजेट कमी आहे आणि त्या विद्यार्थ्यांना एम बी बी एस करायचं आहे आणि अदर राज्यांमध्ये जाण्याची तयारी असेल तर त्या सर्व विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. एनी टाईम कॉल मेसेज करून तुम्ही अगदी पूर्णपणे डिटेल्स माहिती घेऊ शकता. अगदी साऊथमध्ये म्हणजेच तामिळनाडू रिजनमध्ये अगदी खूप सारे असे कॉलेजेस आहेत की तिथे अगदी लो कट ऑफवरती सुद्धा ॲडमिशन्स होतात आणि जे काही कॉलेजची फी स्ट्रक्चर आहे त्यामध्ये अगदी निगोशिएट करून मी तुम्हाला ॲडमिशन करून देणार यात काही डाऊट नाही, कारण गेल्या वर्षी खूप सारे आम्ही ॲडमिशन्स केलेले आहेत. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी अदर राज्यांमध्ये जायची तयारी आहे आणि त्यांना एम बी बी एस करायचं आहे आणि फी स्ट्रक्चर पण तिकडे थोडं कमी आहे, कट ऑफ पण कमी जातो, तर सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पण अगदी कॉन्टॅक्ट करू शकता आणि डिटेल्स माहिती घेऊ शकतात. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.